जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi यूट्यूब चॅनलवर. तुम्ही तुमच्या मागणीनुसार तर आजचं लेक्चर आहे किंवा आजपासून लेक्चर्सला सुरुवात करत आहे. तर तुम्ही बरेच वेळा म्हणत होते, बरेच जण होते की मॅडम चालकवर प्रश्न घेऊन या, बरोबर आहे. तर चालकवरचे मॅरेथॉन वगैरे त्या सगळ्या गोष्टी पुढे होतील, पण सध्या यावर्षी जे पेपर झाले चालकचे त्यामध्ये जे वाहन चालकचे प्रश्न होते ते घेत आहे मी जिल्ह्यानुसार, म्हणजेच डिस्ट्रिक्ट वाईज. ठीक आहे. तर सगळ्यात पहिला जिल्हा आहे मुंबई लोहमार्गाचा. तर मुंबई लोहमार्गामध्ये पोलीस चालकचे जे तांत्रिक प्रश्न होते 2024 चे ते आज आपण पाहणार आहोत. लेक्चरला सुरुवात करते, पण मला या लेक्चरच्या खाली जास्तीत जास्त कमेंट हवेत की कंटिन्यू ठेवायचंय की नाही ते. ज्या पद्धतीने तुम्ही <clears throat> जेवढे तुम्ही लाईक कराल त्यावर डिपेंड राहील की मी हे लेक्चर कंटिन्यू करणार आहे की नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटते की हे लेक्चर कंटिन्यू राहावेत कारण तुम्हाला त्याचा फायदा आहे तर कमेंटमध्ये सांगायचंय आणि लाईक पण मला तेवढेच हवेत आणि शेअर पण हवेत. ठीक आहे, बाकी करते सुरुवात. असं काही कंपल्सरी नाहीये की प्रत्येक जिल्ह्यामध्ये 20-20च प्रश्न येतील चालकचे, तर याच्यामध्ये माझ्यामध्ये जवळपास 10च प्रश्न आहेत. तर काही काही जिल्ह्यांमध्ये कमी आहेत, काही जिल्ह्यांमध्ये जास्त आहेत. आपण काही निश्चित सांगू शकत नाही की 20 येतीलच म्हणून, पण आहे तो आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण यावर्षी चालकचे बरेचसे प्रश्न हे वेगळे आहेत, नवीन आहेत. कलम जे होते ते थोडेसे डीपली विचारले होते, मग त्याचा आपण व्यवस्थित सराव करूयात. ठीक आहे, प्रश्नांना करतेय सुरुवात. तर आजचा आपला पहिला प्रश्न पाहूयात मुंबई लोहमार्ग चालकचा. मोटार वाहन कायदा किंवा मोटार वाहन अधिनियम हा कोणत्या वर्षाचा आहे? 1987, 1988, 1989, 1990. तर मोटार वाहन कायदा आहे तो कितीचा आहे? 1988चा आहे. पर्याय क्रमांक आपला दुसरा येणार. त्यानंतरचा पुढचा दुसरा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम 2(16 नुसार अवजड मालवाहक याचा अर्थ म्हणजे मालवाहू वाहनाचे भाररहित वजन किती किलोग्रॅम असतं? ऑप्शन काय आहे? 5000 किलोग्रॅम पेक्षा जास्त, 7500 किलोग्रॅम पेक्षा जास्त, 10,000 किलोग्रॅम पेक्षा जास्त, 12,000 किलोग्रॅम पेक्षा जास्त. तर मोटार वाहन कायदा कलम 2(16 नुसार अवजड मालवाहक याचा अर्थ काय आहे? 12,000 किलोग्रॅम पेक्षा जास्त. दोन प्रश्न झालेत, इकडे पर्याय चौथा आलाय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय आहे बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मोटर चालकाने सावधगिरी बाळगावी?
रस्त्याचं जंक्शन, रस्त्याचा छेदन बिंदू, पादचाऱ्यांचे क्रॉसिंग, वरील सर्व. कोणाला सावधगिरी बाळगायची आहे? तर मोटार चालकाला. मोटार चालकाला कुठे कुठे सावधगिरी बाळगावी लागेल? तर रस्त्याच्या जंक्शनला सुद्धा, रस्त्याच्या छेदनबिंदूला सुद्धा आणि पादचाऱ्याच्या क्रॉसिंगवर सुद्धा. म्हणजे ऑप्शन काय पाहिजे? वरीलपैकी सर्व, पर्याय क्रमांक चौथा पाहिजे. समजलाय प्रश्न? वळू पुढच्या प्रश्नावर. आपला चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? सतत हॉर्न वाजवू नये, दोन वाहनात पुरेसे अंतर ठेवले पाहिजे, टेकडीच्या खालच्या दिशेने जाणाऱ्या चालकाने चढणाऱ्या वाहनास अगोदर जाऊ द्यावे. आणि काय सांगितले? ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरवर व्यक्तीला वाहून न्यावे. आता याच्यातलं चुकीचं विधान कुठलं आहे असं त्यांनी विचारले. 1, 2, 3, 4 बरोबर आहे. चुकीचं विधान कुठलं आहे? ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरवर व्यक्तीला वाहून न्यावे. बाकीचे सगळे बरोबर आहे. सतत हॉर्न वाजवायचं नाही, बरोबर. दोन वाहनात पुरेसं अंतर ठेवलं पाहिजे, बरोबर. टेकडीच्या खालच्या दिशेने जाणाऱ्या चालकाने चढणाऱ्या वाहनास अगोदर जाऊ द्यायचं, हे सुद्धा बरोबर आहे. फक्त पर्याय चौथा चुकला आहे. त्यानंतरचा पुढचा पाचवा प्रश्न, महाराष्ट्र मोटार वाहन नियम या कायद्याची अंमलबजावणी कधीपासून झाली? आता मोटार वाहन कायदा कधीचा होता आपण पाहिला 1988 चा, तर त्याची अंमलबजावणी कधी झाली आहे? 1989 ला. पर्याय क्रमांक तिसरा. अच्छा, इथे 1888 झालंय चुकून, 1988 पाहिजे होता आपल्याला. ठीक आहे, 1988 चा कायदा आहे आणि तो अंमलबजावणीसाठी झालाय तो 1989 ला. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न काय आहे व्यवस्थित बघा. मोटार वाहन कायदा कलम 217 नुसार अवजड प्रवासी मोटार वाहन याचा अर्थ म्हणजे लोकसेवा वाहनाचे भाररहित वजन किती किलोग्रॅम असतं? 5000 किलोग्रॅम पेक्षा जास्त, 7500 किलोग्रॅम पेक्षा जास्त, 10000 किलोग्रॅम पेक्षा जास्त आणि 12000 किलोग्रॅम पेक्षा जास्त. याआधी आपण बघितलंय, पण कलम 216 होता, आता 217 पण उत्तर तेच आहे, 12000 किलोग्रॅम पेक्षा जास्त. पर्याय क्रमांक येणार आपला चौथाच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न व्यवस्थित बघा काय आहे. केंद्रीय मोटार वाहन नियम हा कोणत्या वर्षाचा आहे? 1987, 1988, 1989 आणि 1990. परत चुकून इथे तेच झाले.
टायपिंग करतानाच्या गडबडी. ठीक आहे, काय आहे याचं उत्तर? 1989, पर्याय क्रमांक तिसरा. केंद्रीय मोटार वाहन नियम म्हटलंय तो वेगळा आहे, मोटार वाहन नियम म्हटलं की तो वेगळा आहे. नीट लक्षात ठेवा, कन्फ्यूज करू नका स्वतःला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. मोटार वाहन कायदा कलम 240 नुसार टप्पे गाडी याचा अर्थ किती प्रवाशांना भाड्याने वाहून नेता येते? चालकासह 6 पेक्षा कमी, चालक वगळून 6 पेक्षा कमी, चालकासह 6 पेक्षा जास्त आणि चालक वगळून 6 पेक्षा जास्त. तर टप्पे गाडीचा अर्थ काय आहे? चालक वगळून 6 पेक्षा जास्त. पुढचा प्रश्न बघा, हे प्रश्न आधी एवढे नव्हते येत, ठीक आहे ना. आता हे प्रश्न जरा जास्त म्हणजे रिपीटेड विचारायला, रिपीटेड म्हणल्यापेक्षा या वर्षी जे पेपर झालेत ना त्या वर्षी याच वर्षी त्या जिल्ह्यामध्ये विचारले जातात. आधी एवढे मोठे प्रश्न येत म्हणजे असे प्रश्न येत नव्हते. चला, रुल्स ऑफ रोड रेग्युलेशन कोणत्या वर्षाचा आहे? 1987, 1988, 1989, 1990. तर रुल्स ऑफ रोड रेग्युलेशन आहे 1989चा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम 88(9 नुसार कोणतेही राज्य परिवहन प्राधिकरण पर्यटनात वाढ व्हावी म्हणून संपूर्ण भारतातील किंवा अर्जात दर्शविलेल्या पसंतीस अनुसरून ज्या राज्यात परवाना दिला असेल त्या राज्यासह लगतच्या किमान किती राज्यांसाठी पर्यटन वाहनांबाबतीत परवाने देऊ शकतात? ऑप्शन आहे 3, 4, 5, 6. ठीक आहे, तर जो परवाना दिला जातो ते एकूण किती राज्य म्हणजे आपलं जे राज्य आहे त्याच्यामध्ये जे लगतचे राज्य आहे ते एकूण किती राज्यांसाठी तो चालेल, ठीक आहे, परवाना. तर ते आहे पर्याय क्रमांक पहिला 3, 3 राज्यांसाठी परवाने देऊ शकतात, बरोबर. तर हे होते आपले आजचे मुंबई लोहमार्ग चालकचे प्रश्न. असेच सगळ्या जिल्ह्यांचे प्रश्न होतील तुमची मुंबईची परीक्षा यायच्या आत. बाकी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पाहिजेच, कमेंटमध्ये पाहिजेच, ठीक आहे, शेअर सुद्धा पाहिजेच आणि व्ह्यूज पण पाहिजेत. हे सगळं कंटिन्यू असेल तर माझे व्हिडिओ पण कंटिन्यू होतील, ठीक आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओला. जाता जाता लाईक करून घ्या, काळजी घ्या, अभ्यास करा. Take care, bye bye, have a great day, be happy, be positive, be confident, bye, thank you. याच्या PDF मी तुम्हाला tikkar marathi ॲपमध्ये उपलब्ध करून देते. चला, thank you very much.